निर्माण होतो की मंडल आयोग मंडल आयोग मंडल आयोग म्हणजे काय तर त्या बिंगेश्वरी प्रसाद मंडल या बिहारच्या दोन वेळा मुख्यमंत्रीपदी राहिलेल्या माणसाचा की ज्या माणसाच्या अभ्यासातून ज्या माणसाच्या मधून या देशभरामध्ये मंडल आयोगाचं काम झालं त्या बिंगेश्वरी प्रसाद मंडल यांच्या कार्याच्या कार्याला सलामी देण्यासाठी कार्य नेहमी स्मरणात राहण्यासाठी या देशभरामध्ये सगळ्यात पहिल्यांदा मंडळस्तंभ या माझ्या आंबड तालुक्यातल्या या दोदन गावामध्ये झाला आणि त्याचं श्रेय मी अर्थात माझे आमदार नारायणरावजी मुंडे यांना दिली की तुम्ही हा मंडळ इथे निर्माण के केला तर आमदार साहेब जी सांगाव तालुक्यामधल्या पंढरपूरचा परीला अनेक पत्रकार बांधवांनी या महाराष्ट्रामध्ये अनेक नेत्यांनी मला प्रश्न विचारला की तुम्ही अंधरमिस राहते किंवा वडिद्री या गावामध्ये का, का ताव करता काही लोकांना वाटलं की यांना पूर्वापती टार्गेट करायचंय असं असा, असा अनेक प्रश्न विचारला सांगितलं होतं की जालना जिल्हा ही ओबीसी आंदोलनाची सुपीक भूमी आहे आणि ओबीसी आणि मंडल आयोग होत असताना जालना जिल्हा जिल्ह्यामधून अनेक सवाल आलेले तो इतिहास आम्ही तुमच्यासमोर आता सांगणार नाही पण आज मंडल आयोगाच्या या स्तंभावरती आम्ही आले आमच्या या आंदोलनाची दिशा आम्ही सुरू करत आहोत पण महाराष्ट्रामध्ये सगळ्या लोकांना माझी विनंती आहे माझे मित्र वाम आमचं उपोषण संपल्यानंतर आम्ही राष्ट्रपती जिजाऊच्या शिल्फे राजामध्ये गेलो पोहरादेवीला गेलो भगवान गडायला गेलेलो विनाय गडाला गेलो सावित्रीबाईंच्या जन्मगावी नाही गेलो त्यानंतर श्रीराव बलाराम थोत्रांच्या जन्मगावी गेलो त्यानंतर नवे राजा उमाजी नाईकांच्या विविध त्यानंतर राजाशी शंभूरा कोल्हापूर जाऊन अभिवादन केलं त्याचबरोबर शिवाजी यांच्या पुण्यतिथीच्या दिवशी आम्ही पंधरा गेलो आमचा उद्देश होता की या महाराष्ट्रामधल्या माझा जो पन्नास साठ टक्क्याच्या दरम्यान ओबीसी बांधव आहे त्या वाक्य निवडणूक दाखल ज्यांचं हे न्याय हक्काचं ज्या मंडळ माध्यमातून त्यांना सामाजिक न्याय देण्याचं म्हणजे रिझर्वेशनच्या माध्यमातून त्यांना न्याय देण्याचं काम झालं त्या मंडळ आयोगाला स्वतंत्र अभिवादन केलं पाहिजे इथे चोट पेटवली पाहिजे आणि या महाराष्ट्रामधल्या ओबीसीच्या मनामध्ये विश्वास आणि स्वाभिमान निर्माण केला पाहिजे आपल्या हक्काने अधिकारी टिकवायला कोणीही येणार नाही हे शाहू आंबेडकर ही मानवता असंत बंधुता गावातल्या शेवटच्या घटकापर्यंत या धक्का बोलत पोहोचली पाहिजे त्यांना या देशाचे नागरिक आहोत आम्ही लोकशाहीचे घटक आहोत अशी मनामध्ये व्हावी म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी प्रत्येक घटकाचा विचार केलासावन पदवी मंडळ आयोगाच्या अस्तित्वात मंडळ आयोग केला स्वर्ग विश्वनाथ तथा सिंग नावाचा माणूस या देशामध्ये पंतप्रधान आला या माझ्या या माझ्या माझ्या महाराष्ट्रामध्ये प्रत्येक ओबीसी विमुक्त जाती जमातीच्या सुशिक्षित तरुणांना आव्हान आहे की बाबा मग ज्या मुंडेला समाजाचा कायदा घेण्या त्या माणसाचं स्मरण तुम्ही केलं पाहिजे आणि मुंडे साहेब तुमचं मी आभार मानतो की तुम्ही